हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. अरे वा रामसिंग दादा, क्या बात है, आज तर एकदम कडक कपड़ों में आए हो आप, कोई खास बात है क्या? अमृता बाहेर त्याच्यासाठी नाश्ता घेऊन आली होती आणि ती बोलते. आता सगळेच रामसिंगच्या ओळखीचे झाले होते. तो एक घरातलाच सदस्य आहे अशीच वागणूक मिळायला लागली होती त्याला. त्यामुळे पण आता सगळ्यांनाच फॅमिली समजू लागला होता तो. त्यालाही त्यांच्यामध्ये खूप करमायला लागलेलं असतं, कारण घरातले व्यक्ती सगळेच त्याला खूप जीव लावायचे. सगळ्यांची मन मोकळेपणाने बोलू लागायचा तो. सगळ्यांनाच तोही खूप आवडायचा. त्याचाही स्वभाव खरंच खूप छान होता. अमुती, ओ आज हमारा जन्मदिन है तो इसलिए मैं नए कपडे. बोलता बोलताच तो लाजतो. तशी अमृता हसायलाच लागते. माहीत आहे आम्हाला आज तुमचा वाढदिवस आहे ते. जन्मदिन की बहुत सारी बधाई हो आपको. अमृता हसतच बोलते. धन्यवाद. आप सब मॅडम जी आप सबको मॅडम जी ने बताया ना. तर रामसिंग आजोबा आणि अमृताकडे आळीपाळीने बघत बोलतो. ती तसे दोघं पण हसत हो मध्ये मान डोलावतात. अहो ऐका ना माझं, मी जॉईन डॉ मी जाईन डॉक्टरांकडे. तुम्हाला आज शाळेत जायचं आहे ना, तुम्ही शाळेत जा. मी आता ऑफिसला जाता जाता तशीच डॉक्टरकडे जाईन. बाहेर सगळे एक करून रामसिंगला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतात की दामिनी अनिलच्या मागे मागे बडबड करत असते. अजिबात नाही, खूप झालं तुझं, मी येतोय तुझ्याबरोबर, आपण दोघं जाऊन येऊ डॉक्टरांकडे. दामिनी त्याच्याकडे स्लीववर फोल्ड करत जरा कडक आवाजात दामिनीला बोलते. पण दामिनी पुढे काही बोलणार की अनिल त्याची नजर तिच्यावर रोखतो आणि त्याची ती नजर समजून दामिनी पण नाक मुरडून गोदावरीजवळ नाश्ता करायला बसते. काय झालं का सकाळी सकाळी चिडचिड करतोय तिच्यावर? गोदावरी दामिनीचा सकाळी सकाळी पडलेला चेहरा बघून अनिलवर आवाज वाढवतात. विचार तुझ्या सुनेला, लाडातून लाडानेच लाडावून ठेवली नुसती सगळ्यांनी तिला. कुणी काही बोलत नाही आणि मी बोलायला गेलो तर माझं तोंड दिसतं सगळ्यांना. <clears throat> Anil मुद्दाम शेवटचं वाक्य आजीकडे बघत बोलतो. ये तू माझ्याकडे बघून का बोलत आहेस रे? एवढं झोमतं ना माझं बोलणं, तर तू पण तसं नीट वागत जा.
कशाला सकाळी सकाळी तिच्यावर रागवतो आहेस? आजी त्याला डोळे दाखवतच बोलतात. तशी इकडे दामिनी <clears throat> जी गोदावरीच्या खांद्यावर डोकं ठेवून अनिलकडेच बघत होती. ती खुदकन गालात हसते. तिचं ते हसणं बघून अनिल तिला एक लूक देतो. झालं? वाटलंच होतं मला आता तुला हे बोलणार म्हणून. अरे कधीतरी माझ्या बाजूने पण बोलत जा. बिचारा नेहमी चूक त्याची नसून पण कचऱ्या क कट कटचऱ्यात त्यालाच उभं केलं जातं. कटघऱ्यात त्यालाच उभं केलं जातं. अरे पण झालं काय आहे? का सकाळी सकाळी तिच्यावर चिडला आहेस? शेवटी शशिकांतराव शांततेत त्याला विचारतात. बाबा, आठवडा झाला की तिला सारखा ताप चढतोय उतरतोय आणि हल्ली खूप थकून जाते ती. आपण तर आपण पण बघा चेहरा कसा आता पण बघा चेहरा कसा सुकल्यासारखा दिसतोय तिचा. मी तिला एवढंच बोलतोय की जस्ट नॉर्मल चेकअप करून घेऊयात. का असं सारखं सारखं ताप येतोय कळायला नको का? असं एवढं दिवस अंगावर काढणं योग्य नाहीये ना? अनिल सगळे बोलून दामिनीकडे बघू लागतात. तर ती अजून पण गोदावरीला चिटकून बसली होती. आज सगळेच तिच्याकडे बघू लागतात. गोदावरी तर लगेचच काळजीने तिच्या कपाळावर हात लावून चेक करतात. पण दामिनी ती दामिनीच. नाही बाबा, हे काहीही सांगत आहेत. ताप नाहीये मला, बघा तुम्ही चेक करा. दामिनी लगेचच उठून शशिकांत राव जवळ येते आणि त्यांचा हात हातात घेऊन स्वतःच्या डोक्याला हात लावते. आता उतरला आहे ताप, ते मी पण चेक केलं. अनिल लगेच तिच्याकडे रागात बघत बोलतो. एक काय ते ठरवा सरपंच, माणसाने कसं आपल्या मतांवर ठाम राहावं. एकदा बोलताय ताप आहे, आता बोलताय उतरलाय. दामिनी कमरेवर हात ठेवत त्याच्यापुढे उभी राहत बोलते. त्यांची ही तू तू मै मै सकाळी सकाळी यादव परिवार मात्र मस्त एन्जॉय करत होते. तू मुकाट्याने हॉस्पिटलमध्ये येणार आहेस की मी तुला उचलून घेऊन जाऊ? अनिल आता जरा भडकतोच तिच्यावरती आणि सरळ धमकीच देतो तिला. त्याचं तिच्याकडे पडलेलं एक पाऊल आणि दामिनी पटकन शशिकांतरावांच्या मागे जाऊन लपते. तिची ही कृती बघून तर सगळे जोरजोरात हसायला लागतात. अरे काय तुचू उंदरा मांजरांची भांडणं. दामिनी, तो बोलतोय जा ना राजा, जाऊन ये डॉक्टरकडे. त्याच्या मनाला पण काळजी लागून राहणार नाही. शेवटी आजोबा बोलतात. बाकी सगळे पण तिला जा जा म्हणून बोलू लागतात. शेवटी हो नाही करता करता ती पण तयार होते. नाश्ता करून घे पोटभर, म्हणजे निघू आपण लगेच. अनिल बोलत असतो की त्याचा खिशात बस असलेला फोन वाजतो. तिच्याकडे बघतच तो फोन का कानाला लावतो.
हॅलो, हा बोला प्रिन्सिपल सर. अनिल समोरच्या व्यक्तीचा आवाज ओळखून जातो. तसं समोरून शाळेचे प्रिन्सिपल सर काहीतरी बोलू लागतात. कार्यक्रम आता लगेच आहे. त्यांचं बोलणं ऐकून अनिल त्यांना परत विचारतो, बरं ठीक आहे, तुम्ही एक काम करा, कार्यक्रम चालू करा. मी एक अर्ध्या तासात येतो शाळेत. आता जरा बाहेर आहे मी. अनिल बोलतो आणि फोन ठेवून देतो. तो परत दामिनीकडे बघतो तर ती शिऱ्याची प्लेट हातात घेऊन बसली होती नुसती. एकच घास तिने खाल्ला असावा तो शिरा. काय झालं, नकोय का तुला शिरा? तोंड काय एवढं बारीक केलं आहेस? तो तिच्याकडे बघत बोलतो. त्यावर दामिनी लगेच तिची नजर खाली झुकवते. तसा तो समजून जातो. ठीक आहे, राहू दे, नको खाऊ. दुसरं काही खायचं आहे का तुला? अनिल तिच्या हातातील प्लेट घेतो आणि स्वतः तिचा तो उष्टा शिरा खाऊ लागतो. ताई, रात्रीचे मसाले भात आहे ना शिल्लक? मला तो भात खायचा आहे. अहो, तुम्ही जा शाळेत. आज काहीतरी कार्यक्रम आहे ना शाळेत? मी आज नक्की डॉक्टरकडे जाईन. तुमची शपथ. दामिनी आधी ज्योतीला बोलते, नंतर अनिलकडे बघतच बोलते. तो शिरा खाता खाता तिच्याकडे बघतो. रामसिंग तिच्याकडे बघतच अनिल रामसिंगला आवाज देतो. काळजी नसावी सरपंच. मी मैं मॅडम जी को सबसे पहले अस्पताल ही लेके जाऊंगा. एवढ्या दोन महिन्यात त्याला पण अनिलची वट काय आहे ते समजलं होतं. बाहेर लोक त्याला किती मान देतात हे पण तो जाणून होता. त्यामुळे त्याच्या मनात पण अनिलसाठी आदरच होता. तो पण त्याला सरपंच म्हणूनच नावाजत होता, जसे सगळे त्याला नावाजायचे. हम्म, ठीक आहे, निघतो मी. शाळेत जरा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मला फोन कर डॉक्टरांकडे गेल्यावर. अनिल दामिनीजवळ जात परत एकदा काळजीने तिच्या गालावर हात फिरवतो. मन तर होत नव्हतं तिला एकटीला सोडून जायचं, पण शाळेतला कार्यक्रम त्याच्यामुळे रखडला गेला असता तर त्याला पण ते आवडलं नसतं आणि दामिनीला पण. म्हणून जड मनाने तो शेवटी घराच्या बाहेर पडतो. दामिनी आज दुपारीच घरी आली होती. आज पहिल्यांदाच असं झालं होतं की तिचं काम सोडून घरी आली होती. बाहेर अंगणातच काही काहीतरी धान्य वाळत घातलेलं होतं. त्याच्यावरून परत एकदा हात फिरवत होती. तेच दामिनीला आलेलं बघून त्या उठून उभ्या राहतात. गोदावरी पण तिच्याकडे बघतच राहतात. त्या पण व्हरांड्यात बसून शेंग फोडत बसल्या होत्या. दामिनी, काय ग, आज लवकर घरी आलीस? तब्येत तर बरी आहे ना तुझी? दामिनी तिच्या गाडीतून खाली उतरताना बघत सुषमा काकी बोलते. दामिनीच्या चेहऱ्यावरून ती जाम टेन्शनमध्ये दिसत होती.
दामिनी, काय झालं? गेली होतीस का डॉक्टरांकडे? काय बोलले डॉक्टर? दामिनी दामिनीला विचारतात. तसं इकडे दामिनी तिच्या हातातील रिपोर्टच्या फाईलवर पकड घट्ट होते. क्षणात कपाळावर घाम जमा होतो तिच्या कपाळावर. अगदी नुसती थरथर होऊ लागते तिच्या. क्षणात काय होतं तिलाही समजत नाही अचानकच. डोळ्यांसमोर अंधार येतो आणि बघता बघता ती खाली कोसळते. दामिनी, दामिनी. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.